तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर उद्या तीस तारखेला मान्य श्री हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले हे मैदान आहे.
अजिंक्य केसरीचे मैदान.
तर या मैदानात कोणकोणते नंदी उद्यासाठी सज्ज होणार आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात एक दोन काही पैरे आहे जे सत्तर टक्के फिक्स असू शकतात, ते पण तुम्हाला सांगतो. तर चला डायरेक्टली स्क्रीनवर जाऊ. तर सर्वात आधी आपण बॅनर बघून घेऊ मैदानाचे, कशा प्रकारे बक्षिसाचे जे कंट्रीब्युशन आहे ते आपण आधी बघू. त्याच्यानंतर तुम्हाला कोणकोणते नंदी सज्ज झाले आहे ते पण सांगतो आणि एक दोन पहिले जे मला माहीत आहे ते पण तुम्हाला सांगतो. तर चला डायरेक्टली स्क्रीनवर.
तर मित्रांनो, आधी आपण बॅनर बघून घेऊ, कशा प्रकारे बक्षीसचे कंट्रीब्युशन जे आहे ते बघून घेऊ. तर प्रथम क्रमांकाला एक लाख एक रुपये भेटणार आहे.
एक हजार एक रुपये.
द्वितीयला एकाहत्तर हजार एक रुपये, तृतीयला एकावन्न हजार, चतुर्थला एकवीस हजार, पंचमला पंधरा हजार, सहाव्या क्रमांकाला अकरा हजार आणि सातव्या क्रमांकाला अकरा हजार. सेमच बक्षीस आहे सहावा आणि सातवा. तर अशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन होते. मैदानाचे स्थळ जे सांगायला बसलो तर मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथं मैदान होणार आहे. तर सोमवारी तीस तारखेला मैदानाचे डेट तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यानंतर सुनील मोरे समालोचन आणि झेंडापंच सलीम मुलागी. तर मित्रांनो, आता मैदानासाठी सज्ज झालेले नंदी तुम्हाला सांगतो, टॉपचे नंदी आहे सगळेच. तर बघा, तर मित्रांनो, घोटकरांचा सर्जा जो प्रथम नंदी आहे तो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. याच्यानंतर घरणिकीचा राजा पण तुम्हाला या मैदानासाठी सज्ज दिसू शकते, म्हणजेच झाला आहे. त्याच्यानंतर तिसरा नंदी मित्रांनो संभाजीनगरकरांचा लखन, तर लखनसुद्धा तुम्हाला या मैदानासाठी सज्ज दिसणार आहे. त्याच्यानंतर चिक्या, देखना तर चिक्या, चिक्या पण तुम्हाला मैदानात दिसणार आहे. चिक्यानंतर मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन, अर्जुन पण मैदानासाठी सज्ज झाला आहे. अर्जुन नंतर आपला देव, शर्यत क्षेत्रातील जो देव मानला जातो बकासूर, बकासूर पण या मैदानासाठी सज्ज झाला आहे. बकासूरचा पैरा तुम्हाला घरणिकीचा राजा दिसू शकते कदाचित. त्याच्यानंतर बैजा, बैजा पण तुम्हाला या मैदानासाठी दिसणार आहे मित्रांनो. बैजानंतर पेडगाव हिंदकेसरी नुकताच ज्यानं पटकवला मान तो म्हणजेच हरण्या, दोर्लीकरांचा हरण्या पण या मैदानासाठी सज्ज झाला आहे. त्याच्यानंतर संभाजीनगरचा शाकीर पठाण यांचा राजा आणि सम्राट हे दोन्ही बैल नंदी तुम्हाला तिथे दिसू शकतात. त्याच्यानंतर मथुर या मैदानात नाही येणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.